वाटलं याचा मामा आहे का काय, म्हणून ते सांगत बसला। जो माझ्या बरोबर माणूस होता मुलगा, त्याला मी म्हणायचो आपल्या भाकरी दिल्या आणि हा त्याच्या मामाचं भूषण सांगतो।
देव माझा बाळूमामा, देव माझा बाळूमामा,
घरादाराची राखण करील। आज एवढे बाळूमामाचे सेवेकरी लहान मोठे, ते आपण नुसतं अवतारावर जातो, यांचा अवतार असा झाला का? ते गरीब असतील पण ते का सगळेच आजारी नाहीये। आता मी आमचं गाव त्र्यंबकेश्वर आहे, मी बाळूमामाच्या सेवेला येतो। मला कोणी म्हणतील याला आजार जाडला, झाला तर झाला आजार, पण माझा प्रॉब्लेम आहे, मला मुलगा नव्हता। आजही तो मुलगा इडच आहे, कुठं गेला असेल, आमचे पाहुणे नाशिकचे बिल्डर त्यांच्याबरोबर असेल। बाळूमामाची सेवा केली 1.25 महिना। अशीच माहिती लागली होती पंढरपूरमध्ये, कोणी म्हणायचं बाळूमामा, कोणी म्हणायचं काळूबाबा, माहीत नसल्यावर कोणी काही म्हणून उठत आहे। माझी भाषा कळते का तुम्हाला? नाही तर आमची आहे नाशिकची भाषा। ज्या टायमाला पंढरपूरला गेलो तेव्हा देवदर्शन झाले, सगळं झालं। आम्ही भाकरी खायला म्हणून स्टँडवर, बस स्टँडवर बसलो। बसल्यावर एक भरपूर वय होतं त्या बाबांचं। त्या बाबांनी पाठीमागे येऊन उभे राहिले। आता कोणी कोणाला म्हणणारच आहे जेवण करायला। बाबा बसले खाली, त्यांना दोन भाकरी हातावर दिल्या। आम्ही स्टँडवर बसेल, आम्ही फडक्या भाकरी सोडून खात बसलो। ते बाबाही बसले। बाबांनी एकच सांगितलं, तू बाळूमामाच्या दर्शनाला जाय। बाळूमामाचे मेंढरा असे, बाळूमामाच्या शेळ्या तशा। मला वाटलं याचा मामा आहे का काय, म्हणून ते सांगत बसला। जो माझ्या बरोबर माणूस होता मुलगा, त्याला मी म्हणायचो आपल्या भाकरी दिल्या आणि हा त्याच्या मामाचं भूषण सांगतो। पण आता मलाही माहीत नाही ना बाळूमामा म्हणजे कोण, तसं तुम्हालाही माहीत नसेल बाळूमामा म्हणजे कोण। म्हणून त्या माणसाला त्यांनी दोन भाकरी खाल्ल्या आणि दुसऱ्यांनी मला म्हणला, बाळूमामाचं दर्शन घे, मेंढी माऊलीचं दर्शन कर, तुझं कल्याण होईल। मामाच्या टायमाला माणसाची गरिबी असते ना, कोणी असो। आता सगळेच आपण शेतकरी, सगळेच गरीब आहे, सगळेच श्रीमंत आहे।
जर आपल्याला काही अडचण असली, आपण कोणाची आशा धरून बसतो. आता तुम्ही स्वतः श्रीमंत आहे, एखादं आलं तुमच्याकडे 2 रुपये, 10 रुपये, 10,000 रुपये मागायला, पण ते आशा धरून येतं. तुम्ही जर नाही म्हणले, काहीतरी बहाणं सांगून का माझ्याकडे पैसेच नाही, पण समोरच्याला वाटतं नाही यांच्याकडे पैसे, पण देती नाही. म्हणून ती बाळूमामानी मला सांगितलं, माझ्या डोक्यावर आठवला, म्हण बाळूमामाचं दर्शन घे, तुझं कल्याण होईल. एवढं म्हणलं होते बाबा उठून चाललं. चालल्यावर मी ते बाबा वताडून धरला. ते काय पळत सुटला नव्हता बाबा, पण मी असा शर्ट ओढून धरला. म्हणलं बाबा तुम्ही जे मग सांगत होते बाळूमामा हा तुमचा मामा आहे का? अरे बाबा तो जगाचा मामा आहे. परत मी विचारलं त्यांना, जगाचा मामा म्हणजे कोण? अरे बाळूमामा आहे. बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्या आदमापूरमध्ये, ते आदमापूरही गाव येईना, मी आमदापूर म्हणायचो. आदमापूर गाव विसरून गेलो नंतर आमदापूर म्हणायचं. ते बाबाला विचारलं आदमापूर कोण, किती अंतर असेल? म्हण 300 किलोमीटर आहे पंढरपूरपासून. म्हण चाल माझ्या बरोबर. म्हणलं भाडं किती लागल? एक माणसाला 200 रुपये. खिशात होते फक्त 275 रुपये. म्हणलं काय जमणार नाही. म्हण कधीतरी तू दर्शन घे आणि कधीतरी बाळूमामाची आठवण म्हणून ध्यानात असू दे, आणि ज्या दिवशी तुला बाळूमामाचं बोलावणं येईल त्या दिवशी दर्शनाला जावा. एवढंच बोलला बाबा. बाबा निघून गेला. पण माणसाने एक आशा धरली आणि खरंच 2008 मध्ये हा विषय त्या बाबांनी घेतला. आणि 2009 साली तेव्हा बाळूमामाची ही एक नंबर पालखी सिन्नर भागात आली होती. तेव्हा सिन्नर भागातून एक पाहुण्यांनी माहिती दिली का बाळूमामाचे बकरं आले. तेव्हा त्यांना मेंढराही म्हणता येईना. ते कोणी म्हणायचे बाळूमामाच्या शेळ्या आल्या, कोणी म्हणायचं बाळूमामाचे बकरं आले. बाळूमामा आंधळ्याला डोळा देतो, मुक्याला वाचा देतो, बैऱ्याला कान देतो, पोटी मुलगा नसला मुलगा देतो. आणि मला तीच अडचण होती. मला 2 पोरी मोठाल्या आहे आणि ते पोर आता 5वीला आहे. आणेल इड कुठे उभा राहिले कुठे? हा मुलगा आहे बघा, बाळूमामाचा प्रसाद.
म्हणजे हा प्रसाद जरी असला पण साक्षात या भगवंतानी, साक्षात भगवंतानी माझ्या स्वप्नात येऊन सांगितलं. 2 महिने बाईला बाळंतण व्हायला वेळ होती, आता उभा राहिला म्हणून सांगतो, सांगायचा विषय तसा नाही आहे पण माहिती नाही त्याच्यामुळे इकडं सांगावं लागत आहे. 2 महिने पुढं टाईम होता त्याला त्या गोष्टीला बाळंतण व्हायला, तर पूर्ण या बाळूमामाने पूर्ण दृष्टांत सांगितला, जसा स्वप्नात सांगितला पूर्ण तसला तसाच घडला. रात्री 2 वाजता डॉक्टरीन बाईचा फोन आलता, सरकारी डॉक्टरीन बाई. पण मी कोणाला म्हणलोच नाही का माझ्या स्वप्नात बाळूमामाने सांगितलं का तुला मुलगा झाला. डॉक्टरीन बाईचा फोन आला, म्हणा भाऊ तुम्हाला मुलगा झाला, रात्री 2 वाजता पेढे घेऊन या. एवढंही बाईनं देवाने स्वप्नात सांगितलं होतं. पण उठून बघतो तर आपण गोधडीतच आहे. आणि खरंच ज्या दिवशी आमुषा होती त्या दिवशी ना दर्शनाला जायचंच होतं. लाकडं कापायचं मशीन नाही का ते एवढं एवढं असतं, ते मशीन घेतलं होतं 1 नंबर पालखीला. ते आचारी मामा होते ना, ते दिवसभर उन्हात लाकडं फोडायचे. म्हणून म्हणलं आपण काहीतरी देवाला दान करून टाकू, म्हणून ते 4,500 रुपयाचं ते मशीन घेतलं. आणि ते मशीन म्हणलं आता उद्या घेऊन जाऊ, पालखीवर देऊन टाकू. सकाळीच बाईचं पोट दुखायला लागलं, पण आता शब्द गेला का मशीन द्यावंच लागलं आणि जायचंच. इकडं पोट दुखायला लागलं याच्या आईचं, म्हणून म्हणलं आता मामाला निघूनच जाऊ. सासूरवाडून सारखे फोन, तुम्ही कुठं चालले, कुठं गेले? अरे तुम्हाला काय का अडचण आहे, पण माझी अडचण लय मोठी ना, 2 पुरी मोठ्याल्या आणि जर आता तिसरी पोर झाली काच काय आलंय खरं. म्हणून त्यांना सांगितलं तुम्ही अजिबात मला फोन करू नका. वरून त्यांनी काय सांगितलं सासूरवाडीच्या लोकांनी, तुम्ही सरकारी दवाखान्यात का नेली? अरे सरकारी दवाखान्यात नेली ना, बाळूमामा आहे ना, मला माहिती ना तिला काहीच होणार नाही. पण कसं आहे, ज्याचा विश्वास आहे त्यालाच देव पावणार, ज्याचा विश्वास नाही ते म्हणतील हे थोतांडे. असं करता करता एक मेवणीना फोन केला, मला 9 मेवणे, बायको धरून दावी. हा ना, तर मेवणीचा फोन यायचा, दाजी तुम्ही कुठं गेले? लागल जर आता पोर झाली तर दुसऱ्याने पोऱ्यात होत नाही, असं माझ्या डोक्यात होतं. दर्शनाला जर गेलो, बाळूमामाने स्वप्नात सांगितले तेच पूर्ण होणार. आणि खरंच त्या दिवशी त्या तिकडं शिरूरला होतं, तिकडं शिरूर बंगला म्हणून तिकडं त्याचं असल कुठं शिर्डीच्या कुठं तरी तिकडं असल, वैजापूर का वैजापूर. तिकडून आम्ही रात्रीचे 10 ते 9 वाजता आरती झाली, 10:30ला तिकडून जेवण करून निघून आलो. रात्री खरंच 1:45ला आम्ही घरी पोहोचलो आमच्या गावाला. मैरावणी गाव आहे, तिकडं संदीप फाउंडेशन कॉलेज आहे मोठं. तुमच्या तिकडचे लय मुला मुली आमच्या इकडं, आमच्याकडं हॉस्टेल आहे भरपूर आहे तुमच्या भागातले मुलं मुली शिक्षण घ्यायला तिकडं. खरंच 2 वाजून 1 मिनिटांनी डॉक्टरीन बाईचा फोन आला रात्री. म्हणजे ह्या भगवंताची ताकद आहे, जे जे आहे तेच होणार आहे. म्हणून हे जरी बाळूमामाचे सेवेकरी.